सांगली हरिपूर रस्त्याचे काम हे दर्जाहीन सुरू असून कामाची मुदत संपली असताना देखील ठेकेदाराने बेकायदेशीरपणे काम सुरू ठेवल्याचा आरोप हरिपूर गावचे युवा नेते शिवाजी मोहिते यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. सदर कामाची मुदत ही बारा महिने असताना आज सव्वा वर्ष झाले तरी काम तीस टक्केपेक्षा जास्त पूर्ण झालेले नाही. जे झालेले काम आहे तेही दर्जाहीन झालेले आहे. यामध्ये भविष्यातल्या पंचवीस तीस पंचवीस ते तीस वर्षाचा कोणताही विचार केलेला दिसत नाही. कामाचा कोणत्याही प्रकारचा दर्जा दिसत नाही. कामाची कोणती गुणवत्ता दिसत नाही. कामाच्या करायचा वेग हा इतका हळूवार आहे की काम हरिपूरच्या सगळ्या नागरिकांना या कामामुळे प्रचंड त्रास होत आहे. त्यामुळे या कामामुळे हरिपूरचे नागरिक आणि नागरिकांना यातना सोसाव्या लागत असून ठेकेदाराच्या मनमानी कारभाराला अधिकारी डोळेझाक करत असल्याचा आरोप शिवाजी मोहिते यांनी केला आहे. ठेकेदाराचे गैरव्यवस्थापन कदाचित खपवून घेणार नाही आणि भविष्यामध्ये याच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभे करू असा इशारा यावेळी देण्यात आला. तसेच झालेल्या विलंबाबद्दल आणि सदरच्या गैरकारभाराबद्दल संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावे आणि सदरच्या कामाची निविदा नव्याने काढून सदरचे काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे अशी मागणी हरिपूरच्या ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली.
हरिपूर सांगली रस्त्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाच्या ठिकाणी आपण आज या ठिकाणी उभारलो आहे. सदरच्या कामाची मुदत ही बारा महिने असताना आज सव्वा वर्ष झालं तरी सदरचं काम हे तीस टक्क्यापेक्षा जास्त आज पूर्ण झालेलं नाही आहे. झालेलं काम ही दर्जाहीन आहे आणि याच्यामध्ये भविष्यातला पंचवीस तीस वर्षाचा विचार कोणताही केलेला दिसत नाही आहे. कामाचा कोणत्याही प्रकारचा दर्जा दिसत नाही, कामाची कोणतीही गुणवत्ता दिसत नाही, कामाचा करायचा वेग हा इतका हळूवारपणे केलं जातं काम की हरिपूरच्या पंचक्रोशीतल्या सगळ्या नागरिकांना या कामामुळं प्रचंड त्रास व्हायला लागला आहे. आर्थिक असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, या ठिकाणी प्रचंड त्रास ह्या हरिपूरचे नागरिक आणि यातना ह्या ठेकेदाराच्या मनमानवी कारभाराला आणि ह्या अधिकाऱ्यांच्या डोळेझाक वृत्तीला व अर्थपूर्ण तडजोडीला या ठिकाणी हरिपूरची जनता प्रचंड प्रमाणात वैतागलेली आहे. आज आम्ही या ठिकाणी आमच्या सगळ्या हरिपूरच्या नागरिकांच्या वतीनं या सदरच्या कामाचा पंचनामा करावा म्हणून या ठिकाणी आज आलेलो आहोत. तर आम्हाला बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी खटकल्या. या ठिकाणी कामाचा गुणवत्ता तपासण्यासाठीची ऑनसाईट लॅब असणं फार गरजेचं असतं आणि तशी अट तुमच्या तांत्रिक मंजुरीमध्ये असताना सुद्धा या ठिकाणी गेली सव्वा वर्ष कोणत्याही प्रकारची लॅब अस्तित्वात नाही. त्याच्या बाबतीतला आम्ही सर्व ठिकाणी शहानिशा केली, पण अधिकारी ह्या ठिकाणी का शहानिशा करू शकत नाहीत? त्यांचं असं कोणतं नक्की कारण या ठिकाणी अडलंय, त्यांचं कोणता असा नक्की या ठिकाणी अडचण झालेली आहे की सदरच्या कार ठेकेदारावरती ते कोणत्याही प्रकारची कारवाई न करता उलट सदरच्या ठेकेदाराला पाठीशी घालायचं काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी करतात ते निश्चितपणे निषेधार्ह आहे. आमची हरिपूरची जनता सदरचा हा गैरकारभार, गैरव्यवस्थापन आज कदापि खपवून घेणार नाही. भविष्यामध्ये आम्ही याच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभा करू आणि आमची अशी मागणी आहे की सदरच्या झालेल्या विलंबाबद्दल, सदरच्या झालेल्या गैरकारभाराबद्दल सदरच्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं आणि सदरच्या कामाची निविदा नव्यानं काढून सदरचं काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावं, असं आम्ही आमच्या वतीनं आज या ठिकाणी मागणी करतो.